या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडी या माध्यमातून आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. तीर्थक्षेत्र विकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं या ठिकाणी टाकळी पंचायत समिती गणातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा अध्यक्ष अनिल बागल यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. अतिशय उत्साह आहे. निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचा विजय होईल याची मला खात्री आहे.
युतीबाबत काय? अनेक बैठका झाल्या.
नाही, झालेलं आहे ना, झालेलं आहे, झाली युती झालेली आहे. तुम्हाला अर्ज भरण्याची मुदत संपल्यानंतर निश्चितपणे तुमच्यासमोर, तुमच्या डोळ्यासमोर चित्र येईल.
त्या पद्धतीने तुम्ही नगरपालिकेला सर्व विरोधक एकत्र करून आज सत्ता आणली, त्याच पद्धतीने जिल्हा परिषदमध्ये चित्र दिसेल.
आणि निश्चितपणे या ठिकाणी सगळा परिवार म्हणून आज या ठिकाणी आम्ही सगळेजण एकत्र आहोत. नगरपालिकेला ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी सगळेजण एकत्र येऊन आम्ही ताकदीनं निवडणूक लढवलो, त्याच पद्धतीनं या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये देखील आम्ही सगळेजण ताकदीनं निवडणूक लढवून या ठिकाणी निश्चितपणे पंढरपूरची पंचायत समिती असेल, मंगळवेढ्याची पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल, निश्चितपणे या ठिकाणी आमचे सगळे उमेदवार विजयी येतील याची मला खात्री आहे.
कल्याण रुपये म्हणतात की विठ्ठल परिवार एक संघ होण्याची खात्री.
या विठ्ठल परिवार एक संघ आहे. नगरपालिकेमध्ये सगळ्या जनतेला त्या ठिकाणी लक्षात आलेलं आहे की विठ्ठल परिवार एक संघ आहे आणि एक संघच राहील.
फिरताय ग्रामीण भागातून काय काय वाटतं?
नाही, निश्चितपणे या ठिकाणी जनता आमच्या पाठीशी आहे. येणाऱ्या निवडणुकीत सर्व जनता आम्हाला भरभरून आशीर्वाद देईल, मतदान करेल आणि निश्चितपणे या ठिकाणी बदल घडेल याची मला खात्री आहे.
नगरपालिकेप्रमाणे सुद्धा.
100% ज्या पद्धतीने नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला विजय मिळाला त्याच पद्धतीने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये देखील आम्हाला विजय मिळेल याची मला खात्री आहे.